सोशल मीडियाच्या माध्यमातून जे जनतेची फसवणूक करण्यात येत आहे त्यामध्येच Nagpur मधील बर्डी पोलिसांना जे आहे यश प्राप्त झालेलं आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत पोलीस उपायुक्त मदने सर आहेत. मदने सर, काय सांगा, नेमकं काय घटना घडली होती?
याच्यामध्ये फिर्यादी आणि आरोपी यांची फेसबुकच्या माध्यमातून ओळख झाली आणि त्या ठिकाणी कुठंतरी 1 लाखाच्या मोबदल्यात 4 लाख मिळतील असे त्याला आमिष फेसबुकच्या माध्यमातून दाखवलं आलं आणि त्याच्या अनुषंगाने काल संध्याकाळी त्या संबंधित फिर्यादीला बोलावून की 1 लाखाच्या बदल्यात 4 लाख मिळतील, त्या संबंधित फिर्यादी हा त्या ठिकाणी 80,000 रुपये घेऊन गेला आणि त्याच वेळेस संध्याकाळच्या वेळेस त्या संबंधित आरोपींनी जी रक्कम घेऊन गेलेला होता ओरिजिनल करन्सी ते त्याला मारहाण करून लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि झालेला आहे.
किती आरोपी यात अटक झाले आहेत?
याच्यामध्ये एकूण 4 आरोपी अटक आहेत, इतर आरोपी फरार आहेत, त्यांचा आम्ही शोध घेतो आहे.
नक्कीच. तर आपण बघू शकतो ह्या ज्या नोटा आहेत इथे, ह्या ज्या नकली नोटा इथे बघायला मिळत आहेत. यामध्ये चिल्ड्रन बँक ऑफ इंडिया असं इथे नमूद करण्यात आलेलं आहे आणि ह्या नोटा दाखवून जे आहे फसवणूक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या प्रकरणी जे आहे बर्डी पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, यांना खूप मोठं जे आहे यश प्राप्त झालेलं आहे. आणि आता सध्या 4 आरोपी इथे पकडण्यात आले आहे. मात्र पोलिसांकडून जे आहे जनतेला आवाहन करण्यात येत आहे की सोशल मीडियाद्वारे अशा ज्या फसवणुका होत आहे त्यापासून तुम्ही लांब राहा, असं आवाहन जे आहे पोलिसांकडून करण्यात येत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.